जी पत्रकार परिषद झाली याच्यामध्ये तिन्ही पक्षाचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटांचे आहेत, बीजेपीचे आहेत आणि
शिवसेनेचे होते,
शिवसेना, पूर्वीचे शिवसेनेचे आहेत. म्हणजे तुम्हाला अनुभव आहे तर शिवसेनेचे.
शिवसेनेचे पण होते.
तर आता ह्या पार्श्वभूमीवरती तुम्ही सगळ्यांनी एक मूठ बांधली, एक कोंडीत पकडायचं चाललंय की खरोखर तुम्हाला तळमळ आहे कारखाना चालू बाबा, तुमची भूमिका काय, काय पार्श्व तुम्हाला काय सांगायचं?
नाही, आम्ही सातत्याने विरोधी पक्ष म्हणून किंवा या लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये सातत्याने जी सत्य बाजू आहे ती अनेक वर्ष सांगण्याचा प्रयत्न करतोय. ती खोटी माहिती सभासदांना, मतदारांना सांगतात. आम्ही सातत्याने जागृती करण्याचा प्रयत्न करतोय. घोडगंगा किसान क्रांती पॅनलच्या माध्यमातून आम्ही सगळ्या लोकांना एकत्रित करून बिना पैशाची एक ऐतिहासिक निवडणूक करून दाखवली. त्याच्यामध्ये सभासदांनी ऐतिहासिक निवडणुकीमध्ये आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही कोणाला कोंडीत पकडण्यासाठी नाही, तर वस्तुस्थिती सर्वसामान्य लोकांच्या समोर मांडण्यासाठी, सभासदांच्या समोर मांडण्यासाठी, या तालुक्यातल्या जनतेच्या समोर मांडण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो. मग अनेक पत्रकार परिषदांच्या माध्यमातून आपणच आम्हाला कव्हर केलेले अनेक वेगळे वेगळे विषय असो, मग भ्रष्टाचाराचे विषय असो, रस्त्यातले टक्केवारीचा विषय असो किंवा निष्ठेच्या गप्पा ज्या आज आमदार सांगतात त्यांचा विषय असो, मग BRTतला घोटाळा असो, बस स्टँडचा घोटाळा असो, कोविडच्या रावलक्ष्मी फाउंडेशनचा घोटाळा असो, अनेक वेळा आम्ही जनतेच्या समोर हे विषय आणण्याचे प्रयत्न केले. त्याच्यातनं जर त्यांची कोंडी होत असेल तर ते त्यांचा त्यांचा भाग आहे, परंतु निश्चितपणे या तालुक्याचा लोकप्रतिनिधी जो प्रतिष्ठेचा बुरखा घालून फिरतो आणि भ्रष्ट कारभाराने त्याचा चेहरा बरबटलेला आहे, तो चेहरा लोकांच्या समोर आणण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे असं मला या निमित्तानं वाटतं.